श्रावण महिन्यात तुम्हाला एक गोष्ट खायची आहे, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. कोणती आहे ती गोष्ट, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावणात भगवान शिव यांची आराधना केली जाते. प्रत्येक जण व्रत करतो, कोणी एक दिवसाचं करतो तर कोणी तीस दिवसाचं व्रत करतो. श्रावणातील या उपवासात आपण काय खाल्लं पाहिजे, कोणत्या गोष्टीपासून लांब राहिलं पाहिजे याविषयीची माहिती करून घेणं सुद्धा आवश्यक आहे. श्रावणामध्ये शिंगाड्याचं पीठ उपवासाला खाल्लं पाहिजे याचं महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्यापासून बनवलेली पुरी किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही खाऊ शकता, त्यामुळे तुमचं व्रतही सुटत नाही, त्याबरोबरच तुम्हाला लाभही मिळतो. हे अत्यंत सात्विक असतं, त्याबरोबरच पूर्ण अन्न असतं. श्रावणातील उपवासामध्ये शिंगाड्याच्या पिठापासून बनवलेल्या पदार्थाचे तुम्हाला सेवन करायचे आहे. बदलत्या वातावरणामध्ये आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हे फायदेशीर ठरतं, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्व असतात जे उपवासामध्ये शरीराला अधिक लाभ पोहोचवतात. तुम्ही शिंगाड्याच्या पिठाची बर्फी, हलवा, पुरी काहीही बनवू शकता, पण श्रावण महिन्यात हे खावं असं सांगितलं जातं. आपण साधारणतः उपवासाला साबुदाणा खातो, परंतु साबुदाणा हा आरोग्यदायी फारसा नसतो, त्यामुळे साबुदाण्यापेक्षा तुम्ही इतर पर्यायाचा विचार करू शकता. श्रावण महिन्यात जर तुम्ही तीस दिवसाचं व्रत ठेवलं असेल तर ड्रायफ्रूट खूप फायदेशीर ठरतात. ड्रायफ्रूट्स हे आरोग्यासाठी लाभदायक आहेत, त्यामुळे मूठभर ड्रायफ्रूट्स उपवासामध्ये नक्कीच खा. या उपवासामध्ये तुम्ही नक्कीच फलाहार करू शकता. केळी, सफरचंद, डाळिंब असे वेगवेगळे फळं तुम्ही उपवासामध्ये खाऊ शकता. आता बघूया की कोणते पदार्थ खाऊ नये. श्रावण महिन्याच्या उपवासामध्ये बटाटा, भोपळा, दुधी, पालक, मेथी, कोबी, फ्लावर हे पदार्थ खाऊ नका. यामागे वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. यावर सूक्ष्म जीवजंतू असतात आणि ते पोटात गेले तर आपलं पोट खराब होऊ शकतं. त्याबरोबरच श्रावण महिन्यात मांसाहार बंद असतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. श्रावण महिन्यात तामसिक अन्नापासून लांब राहा आणि सात्विक भोजन घ्या. पान सुपारीसुद्धा श्रावण महिन्यात खाऊ नये असं सांगितलं जातं. कांदा लसूण तर पूर्ण चातुर्मासात वर्ज्य असतो, त्यामुळे श्रावणामध्ये सुद्धा तो वर्ज्य आहेच. श्रावणामध्ये सुद्धा तामसिक भोजन घेऊ नये आणि कांदा लसणाचा समावेश सुद्धा तामसिक भोजनामध्ये होतो. म्हणून या काही गोष्टींची काळजी श्रावणातले उपवास करताना घ्यायची आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.